ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये दुचाकी आणि सिमेंट मिक्सरच्या अपघातात एका तेवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. बदलापुरातील वालिवली गावात राहणारा तरुण विराज म्हस्कर हा कल्याण बदलापूर रस्त्यावरून आपल्या दुचाकी वाहनाने कामावरून घरी जात होता. या दरम्यान कल्याण बदलापूर रस्त्यावरील अंबरनाथ I T I समोर त्याचा अपघात घडला. सिमेंट मिक्सर आणि दुचाकीच्या अपघातात विराज म्हस्कर या तरुणाला जागेवरच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या तरुणाला छाया शासकीय उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. या अपघातातील सिमेंट मिक्सर सध्या अंबरनाथ पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस सध्या या घटनेचा पंचनामा करत असून पुढील तपास करत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.